आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. अंबरनाथमध्ये हायवेवर रेसिंग करणाऱ्या दोन दुचाकींनी एका रिक्षाला भरधाव वेगात धडक दिल्याने रिक्षा पलटी होऊन रिक्षातील प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. या सर्व जखमींवर उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अंबरनाथ पश्चिमेला राहणारा एक परिवार रिक्षाने किराणा खरेदी करून जात असताना हायवेवरून दोन दुचाकींची रेसिंग सुरू होती. या दुचाकी अचानक येऊन रिक्षाला धडकल्या. ही धडक इतकी जोरदार होती की रिक्षा थेट पलटी झाली आणि रिक्षा चालकासह प्रवासीही गंभीर जखमी झाले, तर दुचाकी चालकांनाही या अपघातात इजा झाली. या घटनेनंतर सर्व जखमींना उल्हासनगरच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. ज्यावेळेस हा अपघात घडला त्यावेळेस दोन दुचाकींमध्ये रेस लागली होती आणि दोन्ही दुचाकी चालक हातात मोबाईल पकडून शूटिंग करत एकमेकांशी रेस करत असल्याचं जखमी झालेल्या प्रत्यक्षदर्शी लहान मुलीने सांगितलंय. त्यामुळे या प्रकरणात हायवेवर रेसिंग करणाऱ्या या दुचाकी चालकांवर कारवाई करण्याची मागणी केली जाते.
नानी भी गांव से आई थी और नानी अभी जाने वाली थी. वो- तो फिर नानी बोली, हम लोग ना राशन लेके जाते हैं. तो फिर हम लोग ने पूरा राशन ले लिए. तो फिर ना हम लोग ऑटो ढूंढे, तो फिर हम लोग को थोड़ा ऑटो आगे तरफ छोड़ा. उतने में ना एक स्कूटी आई, जो कि वो लोग फ्रेंड से दो स्कूटी थी. तो फिर वो लोग ने ना रेस लगा रहे थे, हाथ में फोन भी पकड़ा था, वीडियो बना रहे थे वो लोग और बहुत फास्ट में आई है. तो फिर वो लोग ना आके सीधा हम लोग की गाड़ी ठोक दिया और अ, पलटी हो गई गाड़ी पूरा और सबको चोट लग गया और अब्बा को तो बहुत ज्यादा लग गया. तो वो लोग ने ना सीधा आके हम लोग को ठोक दिए, पता नहीं क्यों. बहुत स्पीड में थे पर वो लोग और दो जन थे, एक इधर और इधर बैठा था, दोनों रेस लगा रहे थे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.